तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय कर्जतच्या राजकारणासंदर्भामध्ये. स्वीकृत नगरसेवक जे आहेत परिवर्तन विकास आघाडीकडून एक होणारे, या संदर्भामध्ये सध्या जे आहेत नितीन सावंत आणि सुधा घारे यांची बैठक होईल. या बैठकीतून अंतिम निर्णय जो आहे एका तासामध्ये घेतला जाईल. स्वीकृत नगरसेवक नेमकी कोण होणार परिवर्तन विकास आघाडीचा, या संदर्भामध्ये कर्जत बाजारपेठेतून एक मारवाडी समाजाचं प्रतिनिधित्व द्यावं याच मागणीसाठी सध्या जोर धरू लागलेला आहे. आपल्या माहिती मिळाल्याने मोहन शेठ ओसवाल यांच्या परिवारापैकी किंवा त्यांच्या नातेवाईकापैकी कुणाची तरी वर्णी जे हे लागू शकते. मुळामध्ये प्रवीण ओसवाल जे आहेत त्यांच्या पत्नी काजल यांनासुद्धा त्यावेळेला निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलं जाणार होतं, उतरवण्याची तयारीसुद्धा करण्यात आली होती. मात्र अचानक वेळेस सुवर्णा जोशी म्हटलं की मी पुन्हा एकदा निवडणूक लढवते, त्यामुळे काजल ओसवाल यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे. त्यामुळे प्रवीण ओसवाल, काजल ओसवाल किंवा मोहन शेठ ओसवाल यांच्यापैकीच कुणाला तरी एखाद्या नावाचा विचार जो आहे तो परिवर्तन विकास आघाडीने सुरू केला असल्याची माहिती सूत्रांकडून येते. त्यामुळे कर्जत बाजारपेठेमध्ये मारवाडी समाजाला कुठेतरी स्थान मिळावं याच दृष्टीने जे आहे ते पुन्हा एकदा खल जे आहे राजकीयदृष्ट्या सुरू झालेलं आहे. त्यामुळे प्रवीण ओसवाल, काजल ओसवाल किंवा मोहन शेठ ओसवाल या तिघांपैकी कुणाला लॉटरी मिळते का हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे मारवाडी समाजाला प्रतिनिधित्व मिळावं, बाजारपेठामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद यावी आणि बाजारपेठ हा खूप महत्त्वाचा राजकीयदृष्ट्या आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे. बाजारपेठेमध्ये सगळं अर्थकारण मोठ्या प्रमाणात राजकारणात असतं आणि याच बाजारपेठेमध्ये एक पक्षाचा विस्तार व्हावा, बाजारपेठेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा एक विचार असावा या दृष्टिकोनातून अर्थकारणही मोठ्या प्रमाणात केलं जातं. याच दृष्टीने प्रवीण ओसवाल, काजल ओसवाल यांचं नाव आघाडीवर आहे सध्या तरी. त्यांना लॉटरी मिळते का? कारण त्यांना शब्द दिला होता की तुम्हाला उमेदवारी अर्ज मागे घ्या, तुम्हाला आम्ही स्वीकृत नगरसेवक म्हणून. आता मग परिवर्तन विकास आघाडी त्यांना दिलेला शब्द जाणतं का हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. मूळ मुद्दा असा आहे की आता स्वीकृत नगरसेवक हे कुणाला देत आहेत, कारण शिंदेच्या शिवसेनेकडून सुद्धा रोहित ओसवाल यांना देण्याचं जवळपास निश्चित करण्यात आलेलं आहे. त्यामुळे मारवाडी समाजाला शिवसेनेने स्थान दिलं, आता परिवर्तन विकास आघाडी मारवाडी समाजाला स्थान देणार का हाच महत्त्वाचा मुद्दा उपस्थित होत आहे. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.